नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला खुसखुशीत तोंडाला चव आणणाऱ्या मसाला पुऱ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. मसाला पुरी करण्यासाठी लागणारं साहित्य असं: गव्हाचं पीठ एक कप, कोथिंबीर अर्धा कप, बेसन पीठ पाव कप, हळद आणि हिंग अर्धा टीस्पून, पेरी पेरी मसाला एक सॅशे, बारीक मीठ, धणेपूड, जिरेपूड, आमचूर, आलं पेस्ट प्रत्येकी अर्धा टेबलस्पून, तांबडं तिखट, ओवा, पांढरे तीळ, क्रश लसूण प्रत्येकी एक टेबलस्पून आणि रिफाईंड तेल आवश्यकतेनुसार. मसाला पुरी करण्यासाठी इथे आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलं असून त्यात आपल्याला आता काही जिन्नस ॲड करायचे आहेत. चला कोणते ते बघूयात. गव्हाच्या पिठात आता आपण पाव कप बेसन पीठ ॲड करूयात. अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टेबलस्पून धणेपूड, अर्धा टेबलस्पून जिरेपूड, अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर, अर्धा टेबलस्पून बारीक मीठ, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून ओवा. ओवा मात्र आपण दोन्ही पंजांमध्ये चुरून घालूयात. एक सॅशे पेरी पेरी मसाला. पेरी पेरी मसाल्यामुळे पुऱ्यांना ना जरा चटपटीत चव येते. आणि सगळ्यात शेवटी एक टेबलस्पून तांबडं तिखट. एवढे सगळे ड्राय मसाले घातल्यावरती आता आपण ते गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. सगळे मसाले पिठामध्ये मिक्स झाले की त्याच्यामध्ये घालूयात अर्धा कप कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे न पुऱ्या छान खुसखुशीत होतात. अगदीच जर कोथिंबीर नसेल तर कसुरी मेथी एक टेबलस्पून चुरून टाकली तरीसुद्धा चालते. आता घालूयात अर्धा टेबलस्पून आलं पेस्ट, एक टेबलस्पून क्रश केलेला लसूण. तुम्ही लसूण खात नसाल तर तो तुम्ही स्किप केला तरी चालेल. आता घातलेलं आलं लसूण पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. अंदाजे एक टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. इथे आपण तेलाचं मोहन नाही घातलं तरी चालतं, कारण बेसन पीठ, कोथिंबीर यांमुळे चांगल्यापैकी खुसखुशीत पुरी होते. तेल पिठाला सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी हातावर थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळूयात. ह्या पिठाचा आपल्याला डव करून घ्यायचा आहे. पीठ घट्ट मळलं म्हणजे पुरी छान लाटली जाते.
हाताला लागलेलं पीठ सुरीच्या बॅक साईडने असं काढून घ्यायचं. चुकूनही सुरीचा पुढचा भाग वापरायचा नाही, नाहीतर बोटं गेलीच म्हणून समजा. हातावर थोडं तेल घेऊयात आणि पिठाच्या गोळ्याला वरून लावूयात, म्हणजे पीठ छान मुरतं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला मसाला पुरी करण्यासाठी लागणारा डव तयार झालेला आहे. आता हा डव आपण पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. झाकण ठेवलं म्हणजे पिठामध्ये सगळे जिन्नस छान मुरतात आणि आपली पुरी टम्म फुगते. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान रेस्ट झालेलं आहे. फार घट्ट नाही आणि फार पातळसुद्धा नाही. हातावर थोडं तेल घेऊन आता आपण त्याने डव पुन्हा एकदा मळून घेऊयात आणि त्याचे पुरी करण्यासाठी आपल्याला गोळे करायचे आहेत. मळलेल्या डवचे आधी असे तीन चार मोठे मोठे गोळे तयार करून घेऊयात आणि मग पोलपाटाला तेल लावून त्याच्यावर एक एक गोळ्याचे असे रोल तयार करायचे. सुरीला तेल लावायचं आणि सुरीने त्याचे सारखे भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळे गोळे जे आहेत ते करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मसाला पुऱ्या करण्यासाठी आपल्या सगळ्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. आता पोलपाट आणि लाटण्याला तेल लावून एक एक लाटी घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. अगदी अलगद लाटायच्या, लाटण्याचा जोर त्या लाटीवरती पडता कामा नये. प्रत्येक पुरीचा आकार सारखा व्हावा म्हणून पुरीला वरून वाटीने प्रेस करायचं, म्हणजे पुरीचा आकार छान गोल गरगरीत होतो. अशा प्रत्येक पुरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत आणि त्याचा आकार करून घ्यायचा आहे. बघा किती सहज लाटल्या जातात पुऱ्या, शिवाय पोलपाटालाही चिकटत नाहीत. जेवढं मळलेलं पीठ छान मुरेल तेवढी पुरी लाटताना सॉफ्टनेस येतो. पुऱ्या तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि तापलेल्या तेलामध्ये आता आपल्याला अलगद एक एक पुरी सोडायची आहे. गॅस लो फ्लेमवर असला की पुरी जळत नाही आणि सगळीकडून सारखी तळली जाते. पुरी दोन्ही बाजूनी तळली गेली पाहिजे, त्यासाठी ती उलटपालट करत राहायची. झाऱ्याने त्याच्यावरती तेल मारत राहायचं, म्हणजे पुरी टंब फुगते. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली पुरी व्यवस्थित तळलीसुद्धा गेलेली आहे आणि ती शिवाय टंब फुगलेलीसुद्धा आहे.
ह्याच पद्धतीने आपण आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी, मधल्या वेळेचा नाश्ता म्हणून किंवा मुलांच्या टिफिनसाठीही करू शकता. पाहुण्यांना गरमागरम पुऱ्या सॉस किंवा चटणीबरोबर सर्व करणार असाल तर पाहुणे येण्याच्या अगोदर फक्त दहा मिनटं पीठ भिजवून ठेवायचं आणि पाहुणे आल्यावर गरमागरम पुऱ्या तळायच्या. अशा आपल्या तिखट मिठाच्या खमंग मसाला पुऱ्या तयार झालेल्या आहेत. लोणचं, सॉस, दही, चटणी अगदी नुसत्या खायलासुद्धा ह्या पुऱ्या छान लागतात. तेव्हा तुम्ही या पुऱ्या पटकन करून बघा आणि अशा चटकदार रेसिपींसाठी चटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.